hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे makarsankrant आणि सगळ्यात पहिले मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज मी ना साडी नेसली आहे, बघा तुम्हाला दाखवते पूर्ण लुक. एकदम साधी सिंपल साडी आहे आणि हलकी आहे म्हणून मी नेसली. जड साड्या मला ना खरंच नाही सहन होत, कारण तर ना साडी म्हटलं की मला खूप थकवा येतो आणि दम लागतो सगळ्यात पहिले. तर त्याच्यामुळे मला नको वाटते साडी नेहमी नेहमी नेसायला. आज माझं मन झालं, कसं मन झालं माझं मलाच नाही माहीत. तर तुम्हाला मी लुक दाखवते माझं. काल मी हातावरती मेहंदी काढली होती, तर त्याचा रंग बघा कसा झाला आहे, असा अशी रंगली आहे मेहंदी. हे बघा अशी रंगली ते सांगा मेहंदी. आणि इकडे बघा शिवांश बसलाय माझ्या शेजारी, शिवांश बसलाय आणि अद्विकने इकडे झोपलेला आहे. आता अद्विक झोपलाय. तर चला मग आता ना makarsankrant आहे, प्रत्येकाच्या घरी मकर संक्रांतीच्या निमित्तानं काही ना काही गोड पदार्थ होतो. तर हे बघा अशी साडी नेसली आहे मी, असा कलर आहे साडीचा. सिंपल साडी आहे, एकदम सिंपल साडी आहे, काही लाईट वेट साडी आहे, त्याच्यामुळे मला ही नेसायला बरी पडली. आणि स्वतःलाच आज असं वाटलं की makarsankrant आहे, आज साडी नेसावी का, आणि आज साडी नेसूनच आपण ब्लॉग बनवूया, तर म्हणून मग साडी नेसली आज. तर कशी वाटते साडी ते सांगा कमेंटमध्ये मला. आणि आज मी मस्त एक वेणी टाकली आहे छोटीशी, आणि हातामध्ये ना लाल कलरच्या बांगड्या घातल्या, त्याही साध्या साध्या आहे. आणि माझं नेहमीचं रेग्युलरवालं मंगळसूत्र ते बस, आणि एक टिकली लावली आहे छोटीशी. तर चला आता ना संध्याकाळचे वाजले 6 आणि मी आता मकर संक्रांतीचा सण आहे तर सगळीकडे गोडधोड चालूच असणार, तुमच्या घरी गोड पदार्थ बनतच असणार. तर मी सुद्धा आज माझ्या घरी गोड पदार्थ बनवणार आहे. कोणता बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. पण चला आता किचनमध्ये जाऊन तिकडे जाऊन बोलू आपण. तर आता संध्याकाळचे 6 वाजून गेले आहेत, तर बोलता बोलता वेळ झाला. तर मी कुकर लावून दिलं होतं आधी, वरण भात कुकरमध्ये लावून दिला. वरण भात तर लागणारच बाळामुळे, तर वरण भाताचं कुकरने मी लावून दिलं होतं, त्याच्यामध्ये ते शिजत आहे. आणि आता पूर्ण स्वयंपाक मी काय करणार आहे मकर संक्रांतीनिमित्त ते तुमच्यासोबत शेअर करते. वरण भात, भरल्या वांग्याची भाजी, साध्या चपात्या आणि तिळगुळाची पोळी करणार आहे, भजे करणार आहे. तर एवढा सगळा स्वयंपाक करणार आहे. तर म्हटलं की आजचा ब्लॉग ना स्पेशल करू. आतापर्यंत तुम्हाला मी साडी नेसून कधीच ब्लॉग बनवला नाही, तर म्हटलं की आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं साडी नेसावी आणि मग सगळा स्वयंपाक करावा. तर चला आता पटकन आपण स्वयंपाकाला सुरुवात करू, पटापट एक एक पदार्थ बनवू, त्याचे तुमच्यासोबत शेअर करते. चला मग. तर आता वरण भाताचं कुकर तर लावून दिलं आहे मी. तर सगळ्यात पहिले ना भाजीची तयारी करते. मसाले वांगे करायचे आहे, तर मसाले वांग्यासाठी ना मसाला तयार करते, म्हणजे खोबरं, कांदा, लसूण वगैरे सगळं कट करून घेते. भाजताना बोलते तुमच्याशी. तर मी ना कांदा आणि खोबरं घेतलं आहे कट करायला मसाल्यासाठी.
तर आता ना भाजीसाठी मसाला तर भाजून झाला, खोबरं, कांदा आणि थोडेसे धने भाजून घेतले, ते बाजूला ठेवते. आणि भाजीसाठी वांगेसुद्धा कट करून घेतले, 5-6 वांगे कट करून घेतले, तेही बाजूला ठेवते. अगरबत्ती लावली आहे इथे, अगरबत्ती लावली ना त्याच्यामुळे थोडंसं ना का धूळ धूळ दिसणार तुम्हाला. आता ना मसाला वाटायच्या आधी थोडेसे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे हे भाजून घेणार आहे मी, कारण मला तिळगुळाच्या पोळ्या करायच्या, त्याच्यासाठी मला शेंगदाणे आणि तीळ लागणार आहे भाजलेले, त्याची पावडर लागणार आहे. तर मग आता ते भाजून घेते. तर कढईमध्ये ना मसाला वाटला, मसाला भाजला होता कढईमध्ये, त्याच्यामुळे मग त्या कढईमध्ये तीळ आणि शेंगदाणे नको भाजायला वाटतं, कारण तर घासून परत ठेवली असती, पण त्यात भाजी मला फोडणी द्यायची आहे म्हणून ते बाजूला ठेवून दिली. म्हटलं आता पातेल्यामध्ये भाजून घ्यावं. चला पटपट ना आता तीळ भाजून घेते, उशीर झाला स्वयंपाकाला. तर आता ना तीळ चांगले भाजून झाले, आता हे काढून ठेवते प्लेटमध्ये परत. आणि आता भाजते शेंगदाणे. शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत ना गूळ ना किसून घेते मी. थोडासा गूळ ना घरचा होता, मी काल याच्यासाठी वापरला होता तिळगुळासाठी, तो त्यातलं थोडंसं आहे तर तो आधी ना किसून घेते. चला मग गूळ पण किसून घेते आणि थोडीशी विलायची पावडरसुद्धा तयार करावी लागणार, तर थोडी विलायची पावडर पण तयार करते त्याच्यात टाकायला. तर गूळने एवढा मी किसून घेतला, जवळजवळ 1.25 वाटीच्या जवळपास गूळ आहे आणि अर्धिक वाटीनं तीळ आणि शेंगदाणे मिळून आहेत. याची एकत्रच पावडर तयार करून घेते, नाहीतरी आपल्याला मिक्स करावीच लागते त्याच्यामुळे. चला मग आधी ना पावडर तयार करून घेते शेंगदाण्याची आणि तिळाची, आणि त्यानंतर हा मसाला वाटून घेते. तीळ आणि शेंगदाण्याची पावडर वाटून झाली. आता मी काय करणार आहे, गूळ या पातेल्यामध्ये टाकणार आहे आणि याला थोडंसं पातळ करून घेणार आहे. स्वयंपाक करता करता बाळ उठलं तर मी ना गुळ टाकलाय पातेल्यामध्ये पातळ करायला थोडंसं, आणि त्याच्यामध्ये टाकते थोडंसं पाणी. आपण कितीही गुळ किसला ना तरी काही ना काही खडे गुळाचे पडतात, म्हणून मग ते सगळे वितळून गेले पाहिजे. याच्यासाठी गुळ मी आता थोडासा पातळ करून घेणार आहे, जास्त कडवणार नाही, फक्त पातळ करून घेणार आहे. अद्विक बघा कॅमेऱ्यामध्ये कसा बघत आहे. तर चला गुळ ना आता चांगला वितळून झाला, तिळाचा आणि शेंगदाण्याचा पावडर याच्यात मिक्स करून घेते. घरामध्ये लहान मुलं असले की कुठलेच कामं सुचू देत नाही. विलायची पावडर कुटून घेतली, आता ही या गुळाच्या सारणामध्ये टाकून देते. होऊन जाते. सगळा पसारा पसारा झालाय गॅस ओट्यावरती.
मला पण.
हो हो, देतो देतो. तर तिळगुळाच्या पोळ्या बनवण्यासाठी गुळाचं सारण सगळं तयार आहे. तर जो आपण वांग्याची भाजी करण्यासाठी मसाला भाजून ठेवला होता तो वाटायचा बाकी आहे, आता तो वाटून घेते. तर आता ना मसाला वाटून झालाय, तर आता पटकन भाजी फोडणी देते भरली वांग्याची. तेल पण संपते. अदू शांत खेळ, अद्विक आता खेळत आहे तोपर्यंत बघते जेवढा होते तेवढा स्वयंपाक करून घेते.
चला तर आता तेल गरम झालं असणार, पटकन फोडणी देते भाजी. तर तेलामध्ये ना मसाला तर झाला आहे आणि मी इकडे ना सगळे म्हणजे तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, मीठ वगैरे सगळं काढून ठेवलं आहे एकत्र आणि एकत्रच टाकून देते. तर चला आता मसाल्यानं झाला आहे सगळा. आता त्यामध्ये टाकते वांगे. वांगे मी अशी कट करून घेतले आहे सगळे. तर हे बघा आपले मसाल्यातले वांगे मसाल्यामध्ये टाकून दिले. आता मी याला वाफेवरती शिजू देते थोडा वेळ, कारण तर लगेच पाणी टाकत नाही मी कधीच वांग्यामध्ये. आता ना इकडे कुकर झालं होतं, कुकरमधलं वरण काढून पातळ करून उकळायला ठेवून दिलं. आणि इकडे आपली वांग्याची भाजी पहिले वाफेवरती शिजू दिली होती मसाल्यामध्ये, त्यानंतर त्यात पाणी टाकलं, आता ती शिजत आहे. तर इथं तिला चांगली शिजू देते. तोपर्यंत काय करते, हे तिळगुळाच्या पोळ्या करायच्या आहेत, तर पीठ आता भिजवून घेते. थोडंसं मीठ टाकते भिजवताना आणि याच्यामध्ये टाकते छोटे 3 चमच असं तेल टाकते मी. थंडच तेल टाकलंय कारण तो पोळ्यानं कडक नाही झाल्या पाहिजे, खुसखुशीत झाल्या पाहिजे याच्यासाठी. तर चला आता बाळाला बघत बघत हे पीठ ना आता भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तिळगुळाच्या पोळ्या करण्यासाठी जे पीठ भिजवलं ते भिजवून तयार आहे. मुरू देते थोडा वेळ त्याला आणि तोपर्यंत भाजी बघते. हो हो काय झालं, तर भाजी पण शिजून तयारच आहे. आता त्यात मी फक्त कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीर टाकून देते. हो काय झालं तू झाली नाही काय, आता मम्मीचा स्वयंपाक पण होत आलाय. हे बघा आपली वांग्याची भाजी, बाळ आहे हातामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला फिरवून दाखवू शकत नाही. तर अशी तर्री आली आहे आणि आपली भाजी तयार आहे. तर आता ना भज्यांचं ना तयार करून घेतलं, म्हणजे बेसन पण घेतलं आहे, कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता पण थोडासा टाकला आहे आणि तिखट मीठ आणि थोडीशी हळद टाकले, जिरं टाकलं आहे. याला ना मी मिक्स करून घेते पहिले. आणि आता मिस्टर पण आले आहेत घरी, तर अद्विकला ते आता बघत आहे, तोपर्यंत मी पोळ्या करून घेते तिळगुळाच्या आपल्या, आणि सगळ्यात शेवटी भजे करते आणि थोडेसे पापड तळते. तर तिळगुळाच्या सारणामध्ये ना मगाशी मीठ टाकायचं विसरले, तर मीठ टाकून दिले थोडंसं मी, त्यांना अजून चांगली चव लागते म्हणून. तर चला आता असो, तर इथे आता मी पोळ्या करायला घेते. अदू तर आपले आता पहिली पोळी झाली आहे, आता शिजायला टाकून देते. थोडासा मी गूळ गरम करून घेतला, थोडासा ना भरभऱ्या झाला होता तर गरम करून घेतला, तर बऱ्यापैकी गोडा होतो, त्याच्यामुळे थोडासा गरम करून घेतला आहे, हलका हलका गरम आहे. तर मी आता पटापट पोळ्या करून घेते.
थोडीशी ना ते गुळाची पोळी फुटतेच, तर थोडी फुटली, जास्त नाही पण थोडी तरी फुटते. थोडासा गरम करून घेतला ना गूळ तर नरम नरम असा मऊ मऊ असा गोळा होतो. तर चला आता आपल्याला गुळाच्या पोळ्या सगळ्या तयार आहेत, तुम्हाला आता दाखवते बघा अशी. आणि जे उरलेलं पीठ होतं ना त्याच्यात 4 साध्या चपात्या टाकून घेतल्या भाजीसोबत जेवण करायला. तर आता ना भजी तळायच्या पहिले 2-4 पापड तळून घेते. पापड तळून झाले, बाजूला ठेवते. आता यामध्ये टाकते मोहन. चला तर आता फक्त भजे बाकी राहिले, गरम गरम भजे तळून घेते आणि नंतर मग जेवण करायला बसते. छोटी कढई असली का वेळ लागते तळायला. चला आता सगळे भजे ना असेच तळून घेते, त्यानंतर बोलते तुमच्याशी. कशी झाली गुळाची पोळी? खाल्ली? खुसखुशीत झाली का? तोडून दाखवा कशी तुटते, म्हणजे पटकन तुटत असेल तर खुसखुशीत झाली. खरंच छान झाली, खुसखुशीत पोळी झाली.
दोनच नंबर.
दोनच नंबर झाली का? चला 2 नंबर. तिघही बापले का बसले जेवण करायला. अदू त्याला थोडीशी चारून पा.
जाऊ दे.
तू स्वीट पोळी नाही खाल्ली? कशी झाली? चांगली झाली. शिवांशी मंगेश जेवण करत आहे. तुम्हाला दाखवते बघा गुळाची पोळी कशी झाली तर, खुसखुशीत कशी झाली तर, कारण ते पटकन तुटत आहे बघा, पटकन तुटत आहे, खूपच खुसखुशीत झाली. आणि टेस्ट करून दाखवते, खूपच मस्त झाली आहे गुळाची पोळी. तो ते बसले तिकडे जेवण करायला, मी सुद्धा आता जेवण करते, बाळाला पण चारते आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना जेवण वगैरे करून झालं, बाळाला झोपून दिला आधी. आता वाजले 10:30 रात्रीचे. अजून एंड करायचं आहे, <laughs> व्हिडिओचा एंड करत आहे म्हणून आला धावत. <laughs> तर नंतर करून झालं. तर हे आवरायचं बाकी राहिले ते बघा, तुम्हाला पसारा दिसत आहे तिकडे बेसिनमध्ये भांडे तसेच ठेवून दिले. पहिले ना बाळ चिडचिड करत होतं तर त्याला झोपून दिलं. आणि घरात छोटे मुलं असली की बस कामांना उशीरच उशीर. तर हे आता आवरून घेते, पहिले हे सगळं क्लीन करून घेते, त्यानंतर बोलते तुमच्याशी. बाळामुळे हळूहळू कामं करावे लागतात, आवाज करायचा नाही, आवाज केला की बाळ उठतं.
आता सगळं आवरून झालेलं आहे. तर चला हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.